राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांचा छत्रपती संभाजीनगरमध्ये दौरा होता आणि ते छत्रपती शं संभाजीनगर शहरामध्ये दाखल झालेले होते. आता या ठिकाणी ते एका मोठ्या हॉटेलमध्ये थांबलेले होते, कार्यकर्त्यांची भेट घेत होते आणि काही जे पक्षाचे नेते आहेत, म्हणजे जे aajit pawar गटाचे नेते आहेत, ते सुद्धा sharad pawar यांच्या मार्गदर्शनाखाली sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. अशातच शरद पवारांची बैठक या ठिकाणी चालू असताना शरद पवारांनी हॉटेलमध्ये एंट्री केली असतानाच काही मराठा आंदोलकांनी sharad pawar यांना विरोध केला आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी घोषणाबाजी sharad pawar यांच्या त्या रूमच्या बाहेर करण्यात आली. पोलिसांनी जेव्हा त्यांना विरोध केला तेव्हा मात्र ते त्यांच्या निर्णयावर ठाम राहिले आणि जोपर्यंत sharad pawar हे आमच्यासोबत चर्चा करत नाहीत, आमचं म्हणणं ऐकून घेत नाहीत, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून जाणार नाहीत असं मराठा आंदोलकांनी निर्णय घेतल्यानंतर त्यांचं आणि sharad pawar यांचं बोलणं करून देण्यात आलं आणि शरद पवारांनी या कार्यकर्त्यांची, आंदोलकांची भेट घेतली आणि त्यांच्यासोबत चर्चा साधली. त्यांच्यासोबत नेमकी काय चर्चा झाली, शरद पवारांनी त्यांना काय आश्वासन दिलं, हे स्वतः ज्या आंदोलक त्या ठिकाणी उपस्थित होते, शरद पवारांना निवेदन दिलंय, ते आंदोलक म्हणजे गणेश उगले पाटील. गणेश उगले पाटील यांच्यासोबत आपण फोनवरून संवाद साधलाय, ते नेमकं काय म्हणतायत ऐका.
जेव्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये माननीय सन्माननीय sharad pawar साहेब आले असता रामा हॉटेलमध्ये, त्या ठिकाणी आम्ही आमच्या सर्व सहकार्यासाठी तिथे गेलो. प्रथमदर्शनी पोलिसांनी भेटण्यामध्ये नकार वगैरे दाखवला होता. त्याबद्दल आम्ही पोलिसांना सजड सांगितलं की मराठा समाजाला जर त्यांनी वेळ दिला नाही तर आम्ही इथं त्यांच्या समोर इथं रोडवर बसून आंदोलन करू. नंतर आम्हाला कसा तरी वेळ भेटला आणि नंतर पवार साहेबांनी आम्हाला एक अर्धा तास चर्चा केली. त्या चर्चेमध्ये आमच्या सहकार्या सगळ्यांनी एक भूमिका मांडली की बाबा सन्माननीय मनोज जरांगे पाटील नऊ महिन्यापासून आंदोलन उपोषण करत आहेत. ज्या दिवशी लाठी हल्ला झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी sharad pawar साहेब त्या ठिकाणी हजर होते. त्या मंचावरती त्यांनी मराठा समाजाला पाठिंबा दर्शवला. नंतर काही कालांतराने दुसरीकडे जाऊन परत घुमजाव केलं. परत प्रत्येक राजकीय पक्ष ह्याच पद्धतीने मराठा समाजासोबत वागत आहे. आणि sharad pawar साहेबांना आमच्या सहकार्यासह आम्ही सर्वांनी एकच प्रश्न विचारला, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी तुमची भूमिका काय, असा आम्ही त्यांना प्रश्न विचारला. हा प्रश्न विचारल्यानंतर सन्माननीय पवार साहेबांनी सांगितलं की जे काही सर्व पक्षीय बैठक बोलून मुख्यमंत्र्यांशी माझी बैठक बैठक झाली, त्यामध्ये मी एक विषय मांडला, म्हणले सर्व पक्षीय बैठक बोलून आणि मराठा समाजाचे सन्माननीय मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी समाजाचे सन्माननीय हाके सर अशा सर्व ओबीसी आणि मराठा समाजाच्या विचारवंतांना आणि सर्व पक्षीय नेत्यांची बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये जर सरकारने जर सर्वांना विश्वासात घेऊन ओबीसी आरक्षणाला आरक्षण जर जाहीर केलं तर त्याला माझा पूर्णपणे पाठिंबा राहील असा आम्हाला त्यांनी शब्द दिला.
पण ओबीसी मधूनच आहे असं त्यांनी ठामपणे तुम्हाला सांगितलंय का?
नाही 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 त्यांनी आता पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत, पवार साहेबाचं rajkaran सर्वांना माहिती आहे, त्यांचे शब्द वेगळे कसे असतात ते आता माझ्यासारख्याला लवकर समजणार नाहीत. पण त्यांनी अशी भूमिका मांडली की जर मुख्यमंत्र्यांनी जर ओबीसीतून आरक्षण दिलं म्हणजे सरकारने, तर आमचा त्यांना पाठिंबा आहे.
अच्छा,
म्हणजे एक प्रकारचा आम्ही त्यांना त्यांच्या प्रश्नानंतर एकच विचारलं सहकार्यासह की जर अशा पद्धतीने जर प्रत्येक पक्ष जर भूमिका मांडत राहिला आणि मराठा समाज म्हणजे काय फुटबॉल सारखा झाला की काय असं आम्हाला भावना निर्माण झाली. कारण की अशा सर्वांच्या डळमळीत भूमिकेमुळं आज गावगाड्यातला समाज एकमेकाच्या जे शेजारी राहतात, जे भिंतीला भिंत राहते ओबीसी मराठा वगैरे वगैरे सर्व जातीचे धरून, तर आज गावगाड्यामधली परिस्थिती सुद्धा त्यांना सांगितली की कोणी कोणाच्या मूर्तीला जात नाही, कोणी कोणाच्या याला जात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व अठरा पट पगड जाती महाराष्ट्रामध्ये गुन्हा गोविंदीने नांदवल्या, त्यांची विचारधारा घेऊन सर्व महापुरुषांनी जाती एकत्र करण्यासाठी आपलं आयुष्य घातलं आणि आज सर्व पक्ष मिळून जातीवाद पेरू लागले असं आम्ही त्यांना सजड त्या ठिकाणी आम्ही मुद्दा असा ठासून मांडला होता.
नक्कीच नक्कीच.
हम्म हम्म
तर जेव्हा सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलवली होती त्यावेळी मात्र विरोधी पक्षातले कुठलेही नेते गेले नव्हते, यावर तुमचं मत काय?
हम्म हा, आम्ही गेल्या गेल्या तेच विचारलं साहेबांनी जेव्हा आम्हाला सन्माननीय पवार साहेबांनी जे म्हणले ना की आम्हाला विश्वासात वगैरे घेत नाही, तर त्यावेळेसच आमचे काही सहकारी सुद्धा म्हणले की पवार पवार साहेबांना की तुम्ही जेव्हा बैठक बोलवली होती त्या टायमाला विरोधी पक्ष नेते सगळे सर्वांनी विरोधकातल्या पक्षांनी सर्वांनी त्याच्यावरती बहिष्कार का टाकला होता? तर त्यावर सन्माननीय पवार साहेब म्हणले की आम्हाला हाके साहेबांना जे काय आश्वासन काय दिलं ओबीसीच्या स्टेजवर जाऊन सन्माननीय मंत्र्यांनी आणि जरांगे पाटलाच्या स्टेजवर जाऊन सन्माननीय मंत्र्यांनी जी चर्चा झाली बऱ्याच ठिकाणी त्यांची मुंबईला जाताना वाशीमध्ये किंवा त्या याच्यामध्ये आंतरवालीमध्ये, हे आम्हाला माहिती नाहीये.
अच्छा,
हा, तर त्याच्यासाठी तुम्ही परत एक मीटिंग बोलवा आणि त्याच्यामध्ये सन्माननीय हाके सर, सन्माननीय मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी नेते आणि मराठा विचारवंत वगैरे सगळे बोलून, सगळे पक्ष बोलून त्या याच्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी. मग आम्ही त्यांना सांगितलं लाईव्ह बैठक व्हायला पाहिजे, तर ते त्याला ऍग्री झाले, ठीक आहे म्हणे तुमच्या मनानुसार तिथं लाईव्ह बैठक आपण घ्यायला पाहिजे, मी सुद्धा तयार आहे.
नक्कीच. मग जर अशा पद्धतीची सर्वपक्षीय बैठक पार पडली तर या सगळ्या मुद्द्यावर तोडगा निघू शकतो का?
हो, नक्कीच नक्कीच तोडगा निघू शकतो. कारण की दूध का दूध पाणी का पाणी, कोण मराठा समाजाला खेळवत आहे?
हम्म.
कोण ओबीसी समाजाला मराठ्यांच्या विरोधात उभं करतंय हे तिथं समजून येईल. लाईव्ह चर्चा राहील, सर्व पक्षी तिथं बसलेले राहते, मराठा समाजाचे विचारवंत राहते, मराठा समाजाचे नेते राहते, ओबीसीचे नेते राहते, ओबीसीचे विचारवंत राहते. आणि जो छत्रपती शिवरायांच्या स्वप्नातला महाराष्ट्र आहे तो आता जशाला तसा अबाधित राहील, नाही तर अन्यथा लवकरच एकामेकाच्या विरोधात जाती दंगली व्हायला वेळ लागणार नाही, असं आम्ही त्यांना गावगाड्यातली परिस्थिती सांगितली.
तर नक्कीच मग या संपूर्ण विषयावर शरद पवार साहेब तोडगा काढतील का आणि नक्की किती दिवसात हे सगळं प्रक्रिया पूर्ण होईल असं तुम्ही काय विचारलं का त्यांना?
हो, तर त्यांचं म्हणणं आहे की लवकरच जेव्हा मुख्यमंत्री बोलवतील त्या टायमाला आम्ही सर्व विरोधी पक्ष नेते आम्ही जाऊ. पण मराठा समाज म्हणून आम्ही आणि आमचे सहकारी या गोष्टीचा फॉलोअप घेत राहू. आज आम्ही शरद पवार साहेबांना भेटलो होतो, उद्या कोणत्याही अचानक कोणत्याही याला पक्षाच्या ज्येष्ठ नेत्याला कधी आम्ही गराडा घालू शकतो किंवा त्यांच्या घरावरती धडक मारू शकतो की तुमच्या या विषयावरती ओबी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी तुमची भूमिका स्पष्ट करा म्हणून.
नक्कीच नक्कीच आपल्या प्रतिक्रिया कळवल्याबद्दल धन्यवाद उगले पाटील.
ओके ओके, धन्यवाद सर, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
ऐकलं मराठा आंदोलकांसोबत शरद पवार यांची काय चर्चा झाली, शरद पवारांनी त्यांना काय आश्वासन दिलेलं आहे. शरद पवारांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी जेव्हा सर्वपक्षीय बैठक बोलवतील तेव्हा आम्ही जायला तयार आहोत, पण मात्र जेव्हा मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक ठेवली होती तेव्हा मात्र शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी या सर्वपक्षीय बैठकीला दांडी मारली होती. मग एकीकडे शरद पवारांनी ज्या पद्धतीनं आश्वासन दिलंय त्या पद्धतीनं पुन्हा एकदा मुख्यमंत्री सर्वपक्षीय बैठक बोलवतील का आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढतील का, असाच प्रश्न या ठिकाणी पडतो. मग आता शरद पवार नेमकी काय भूमिका घेतात, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.